रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कल्याण डोंबिवलीमध्ये नवनिर्वाचित कार्यकारिणी जाहीर आहे. येत्या एक जूनला ठाणे शहरात रिपाई आठवले गट पक्षाचे होणार राष्ट्रीय अधिवेशन. पॅंथर अभी जिंदा है या घोषवाक्याखाली रामदास आठवले यांनी कार्यकर्त्यांना घातली साद. आगामी काळातील राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज रिपाईचे ज्येष्ठ नेते अण्णा रोकडे, प्रदेशाध्यक्ष ठाणे जिल्हा यांनी पक्ष अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशानुसार ठाणे जिल्हा शहर आणि ग्रामीण विभागातील पदाधिकाऱ्यांच्या पदाची घोषणा करत त्यांना तसे प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. तळागाळातील कार्यकर्ता आणि त्यांच्यापर्यंत पक्ष पोहोचला पाहिजे आणि संघटन वाढलं पाहिजे याकरिता आम्ही प्रयत्न करू असे मत ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिक उघडे यांनी केले आहे. Bureau report, Dombivli fast.
Panther अभी जिंदा है. पॅन्थरच्या टायमाला ज्या ज्या गोष्टी आंदोलनं करून या ठाणे जिल्ह्याने महाराष्ट्र बांधलेला आहे आणि नेते तयार केलेले आहे, ही पॅन्थरची ताकद होती. म्हणून आज पॅन्थरने जे जे कामं केलेले आहे, रिपब्लिकन पक्षामध्ये जे युवा नेते, जे नवीन नवीन लोक आहेत, पॅन्थरनी चळवळ कशी केलेली आहे, ही पॅन्थर जिंदा आहे. त्याच्यामध्ये दोन तासाचा संगीत कार्यक्रम नाट्यमय आहे आणि तो सर्वांनी पाहणारच आहे. आणि अशा प्रकारच्या पॅन्थर जिंदातून आम्हाला पक्ष बांधायचा आहे, लोक एकत्र आणायचे आहे, म्हणून तो पॅन्थर जिंदा हा कार्यक्रम ठेवला आहे अठ्ठावीस.
अर्थानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ह्या डोंबिवली शहरामध्ये तेरा ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णवला लोकनेते जगन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा ह्या शहरामध्ये झाला आणि त्याचंच यश म्हणून आमचे पंच्याण्णवमध्ये दोन हजार पंच्याण्णव आणि याच्यामध्ये चार ते पाच ते सहा नगरसेवक महापालिकेत गेले. सन्माननीय जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव हे दोन हजार पाचला गेले, तेव्हाही आमचे चार पाच नगरसेवक होते. मात्र मध मधल्या काळामध्ये पक्षांतर्गत वादामुळे आम्हाला ते पूर्णपणे संधी मिळता आली नाही. मात्र हीच जबाबदारी माननीय केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब हेच बघावून आदरणीय रोकडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा महापालिकेमध्ये ते सात ते आठ नाही दहा बारा नगरसेवक आमचे कसे जातील याचीच आमची आता ह्या खऱ्या अर्थाने ही आजची पत्रकार परिषद आम्ही हिची व्यवहाररचना करण्यासाठीच आहे. आज आम्ही या पत्रकार परिषदेतून आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रल्हाद जाधव साहेब यांनासुद्धा आम्ही या तुमच्या माध्यमातून संदेश देतो की आता झालं गेलं बस, पुन्हा रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा कल्याण महापालिकेत फडकवण्यासाठी तुम्हा आम्हाला सर्वांना एकत्र येण्याची काळाची गरज आहे. शोषित वंचितांच्या न्याय हक्कासाठी आपल्याला लढायचं आहे. सध्या आपण पाहतोय महापालिकेमध्ये एस आर एसारखी योजना ती आता होऊ घातलेली आहे. गोरगरिबांना कसं त्याचा संदेश मिळेल त्यासाठी आपल्याला सर्वांना रिपब्लिकन पक्षातल्या महिला आघाडी असेल, युवक आघाडी असेल किंवा फादर बॉडी सर्वांनी एकत्र येऊन आपल्या शोषित वंचितांना न्याय देण्यासाठी या काळामध्ये आम्ही पुढची तयारी करणार आहोत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पप्पू काके साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संग्राम मोरे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विकास खैरनार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संतोष जाधव आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माणिकराव उघडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. रवि गायकवाड़ आगे बढ़ो, रवि गायकवाड़ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
हम तुम्हारे.